मित्रांनो, पॅनक्रियाटायटिसचे म्हणजे त्यामध्ये ॲक्यूट पॅनक्रियाटायटिस, क्रॉनिक पॅनक्रियाटायटिस आणि मराठीत आपण म्हणतो स्वादुपिंड. तर ह्या पॅनक्रियाटायटिसचे पेशंट लवकर का बरे होत नाही आहेत? बरे बरेच पेशंटलाही तक्रार असते आणि त्यांच्या नातेवाईकांचाही सवाल असतो. तर मित्रांनो, पॅनक्रियाटायटिसच्या पेशंटमध्ये सगळ्यात महत्त्वाचं, जोपर्यंत तो पेशंट पथ्य व्यवस्थित अगदी काटेकोरपणे पाळत नाही तोपर्यंत तो पेशंट बरा होत नाही. तर पथ्य काय पाहिजे पाळायला हे सगळ्यात महत्त्वाचं समजून घ्या आणि त्या पेशंटलाही सांगा. तर सगळ्यात महत्त्वाचं, प्रोटीन कोणत्याही पद्धतीचं, शाकाहारी असो किंवा मांसाहारी प्रोटीन असो, हे प्रोटीन बंद केलं पाहिजे. आता मांसाहारी प्रोटीन म्हणजे काय की अंडी, मांस, मटण, मच्छी आणि शाकाहारीमध्ये दूध, दुधाचे पदार्थ, पनीर यामधनं जे मिळणारं प्रोटीन आहे, कारण प्रोटीन हे पचवते पॅनक्रियाजच. दुसरी गोष्ट, क्रॉनिक स्टेजचा पेशंट हा अल्कोहोलिक असल्याशिवाय क्रॉनिक स्टेजला जात नाही, त्यामुळं अल्कोहोल घेणे तात्काळ बंद केले पाहिजे. आणि हे सगळं पाहिलं आणि योग्य औषधोपचार तुम्ही घेतला तरच पॅनक्रियाटायटिसचा पेशंट किंवा स्वादुपिंडाचा पेशंट पूर्णपणे बरा होऊ शकतो.